मराठा आरक्षणाचा प्रश्न अखेर सुटल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आनंदोत्सव साजरा केला जात आहे. इचलकरंजी परिसरातही सकल मराठा समाजाने मोठ्या उत्साहात आनंद सोहळा साजरा केला. जय भवानी, जय शिवाजी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय, एक मराठा लाख मराठा अशा गगनभेदी घोषणांनी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौक दणाणून गेला. शासनाने मराठा आरक्षणासाठी केलेल्या मागण्या मान्य केल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गावातील मराठा बांधव समाज भवन मराठा समाज भवन येथे जमले. तेथून फेरी काढून चौकात दाखल होताच जल्लोषाचा माहोल निर्माण झाला. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी शासनाने घेतलेला निर्णय कायद्याच्या कसोटीवर टिकवण्याची जबाबदारी सरकारची असल्याचे सांगितले. सरपंच सुनो सुलोचना कट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला दिलासा ऐतिहासिक असल्याचे मत व्यक्त केले. तर उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी दशकापासून प्रलंबित असलेली मागणी पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त केला. यावेळी माजी पोलीस उपअधीक्षक अशोक पाटील, डॉक्टर अनिल पाटील, दत्तात्रय पाटील, अजित खुडे, युवराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील विविध संस्था, ग्रामपंचायत सदस्य व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.